Nagpur आत दुचाकीवर बसलेल्या तरुणांकडून तरुणीला मारहाण केली गेली आहे. मारहाण करतानाचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. दुचाकीवरून खाली पाडत या तरुणीला मारहाण केली गेली आहे. मारहाण करताना मुकाट्यानं सहन करते ही तरुणी, हे सुद्धा आपण दृश्यांच्या माध्यमातून बघतोय. नंबर प्लेटवरून पोलीस तरुणाचा शोध घेणार का याकडे लक्ष लागलंय. आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी जितेंद्र शिंगाडे सध्या आपल्यासोबत आहेत. जितेंद्र, सध्या आपण तो व्हिडिओ बघू शकतोय. दुचाकीवरून खाली पडत त्या तरुणीला तो तरुण मारहाण करताना बघायला मिळतोय. काय नेमका हा प्रकार आहे आणि पोलीस कशा प्रकारे या घटनेचा शोध घेत आहेत, तपास करतायत?
नक्कीच, कारण ज्याप्रमाणे हा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. या व्हिडिओमध्ये जे आपल्याला दिसून येत आहे दृश्यांमध्ये की एक तरुण आहे, तो तरुणीला मारहाण करत आहे. दुचाकीवरून हे कुठेतरी जात असतात आणि मध्ये त्यांच्यात वाद होतो आणि त्या वादातून मग हा तरुणीला मारहाण झाल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालेला आहे. एवढंच नाही तर त्या तरुणीला चक्क दुचाकीवरून खाली पाडून मारहाण करण्यात आलेली आहे, नंतरही मारहाण करण्यात आलेली आहे. एका बाजूच्या रस्त्यावरून जाणाऱ्या कोणीतरी हा व्हिडिओ बनवलेला आहे आणि तो सोशल मीडियावर अपलोड केलेला आहे. आता नेमका हा तरुण कोण आहे, ती तरुण कोण आहे आणि या दोघांमधलं नातं काय आहे आणि ही का मारहाण करण्यात आली याचा तपास होणे आवश्यक आहे. आता जे दुचाकीवरचा जो नंबर प्लेट आहे म्हणजे रजिस्ट्रेशन नंबर प्लेट आहे त्यावरून पोलीस शोध घेत आहेत, मात्र अजूनपर्यंत पोलिसांच्या हाती काही लागलं नाही. सध्या तरी हा जो व्हिडिओ आहे हा सोशल मीडियात मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे आणि या तरुणाचा शोध घेऊन त्यावर कारवाई करण्याची मागणी देखील आता मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावरून होत आहे. जी
नक्कीच जितेंद्र, धन्यवाद दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर मारहाण करताना जो व्हिडिओ आहे तो सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. Nagpur मध्ये दुचाकीवर ही जी तरुणी होती ती बसलेली होती, तिला खाली पाडत या तरुणानं तिला मारहाण केली आणि तो व्हिडिओ आपण सध्या दृश्यांच्या माध्यमातून बघू शकतोय. या तरुणीला या तरुणानं मारहाण केलेली आहे आणि हा व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय. Nagpur मधली ही घटना, दुचाकीवरून खाली पाडत या तरुणीला मारहाण झाली आहे आणि मुकाट्यानं ही तरुणी सहन करते ते सुद्धा आपण दृश्यांच्या माध्यमातून बघतो.